जामखेड येथे आपण आलेलो आहोत. श्रावण पहिला सोमवार आज आहे, त्यामुळे येथे अभिषेक सुद्धा घालणे चालू आहे. खडकेश्र्वर महादेव मंदिर जामखेड येथून आपण लाईव्ह बघत आहात. खूप पुरातन असं मंदिर, नक्षीकाम आपण बघू शकता. पुरातन मंदिर आहे आणि आज श्रावण असल्यामुळं इथे अभिषेक सुद्धा पुजाऱ्यांकडून चालू आहे. बरेच लोक या श्रावण महिन्यात येथे दर्शनासाठी येत असतात. मोठे हे पिंपळ. हा आसपासचा खडकेश्र्वर महादेव मंदिराचा परिसर. येथे श्रावण महिन्यामध्ये रोज भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येतं. मागच्या बाजूचा खडकेश्र्वर महादेव मंदिर म्हणजे जामखेडचा हा परिसर आपण पाहत आहात. हे घामवंती नदी आहे. खूप सुंदर असं हे मंदिर, पुरातन मंदिर.
भक्तांची रीघ ही जामखेड आणि आसपासच्या खेड्यापाड्यातून चालू आहे. भंडाऱ्याचं सुद्धा इथं नियोजन आहे, पण अजून भंडाऱ्याची काही व्यवस्था झालेली नाही, त्याच्यामुळं आम्ही प्रसाद घेण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. श्रावण महिन्यामध्ये इथं रोज भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येतं. पुजाऱ्यांकडून इथे अभिषेक घालण्यात येतो. आताच आम्ही अभिषेक केलेला आहे. मी स्वतः पूजा करीत असल्यामुळं मला काही व्हिडिओ काढायला जमलेलं नाही, त्यामुळं तुम्हाला मी आता हे सांगतोय. हीच ती बाजूची घामवंती नदी जिथं हनुमंतराय आणि जामुंताचं युद्ध हे छेडलं गेलेलं होतं असं पुराणामध्ये सांगतात आणि हीच ती घामवंती नदी आहे. आसपासचा खडकेश्र्वर महादेव मंदिराचा परिसर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात.
किती छान मंदिर आहे पहा ना गोल.
पुरातन मंदिर आहे. व्हिडिओची अधिक माहिती सौ कोमल खांडेभराड या आपल्याला माहिती देत आहेत. बोला.
आम्ही आताच दर्शन घेतलेलं आहे. मंदिर खूप छान आहे. प्राचीन काळातलं बांधकाम आहे. किती छान वाटतंय वातावरण. इथं जेवायची सुविधा पण आहे. पण अजून काही सुरुवातच नाही केली भंडाऱ्याची.
भुका लागल्या तरी जेवणाचं पत्ता नाही.
आसपासचा परिसरही खूप छान आहे.
काका चला ते मंदिर.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहात की खडकेश्र्वर महादेव मंदिर आणि त्याचा आसपासचा जामुंताचा परिसर. आता इथं भंडाऱ्याची सोय केलेली आहे, पण अजून भंडारा काही चालू झालेला नाही, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. पुजाऱ्यांकडून अभिषेकाची व्यवस्था इथे आहे. तुम्हाला जर अभिषेक करायचा असेल तर इथं व्यवस्था ही देखील आहे. आसपासचा खडकेश्र्वर महादेव मंदिराचा परिसर आपण व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे बघत आहात. आजचं श्रावण महिन्याचं औचित्य साधून आपण आज खडकेश्र्वर महादेव मंदिराला आणि जामुंताला आलेलो आहोत. अगोदरच तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपणाद्वारे आम्ही जामुंताचं मंदिर देखील दाखवलं आणि आता आपण खडकेश्र्वर महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये बसलेलो आहोत.
तर मित्रांनो, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्ही या अगोदर कधी खडकेश्र्वर महादेव मंदिराला आला होतात का, आणि आला नसाल तर तुमची इच्छा आहे का या श्रावण महिन्यामध्ये येण्याची, ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सर्वांनी जरूर यावे, खूप छान मंदिर आहे.
पुरातन मंदिर आहे. पुरातन मंदिर हे सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये कमी आहेत आणि त्याचा जीर्णोद्धार देखील होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आम्ही आज आलो होतो या खडकेश्र्वर महादेव मंदिराला. आता थोडीफार भूक सुद्धा लागलेली आहे. भंडाऱ्याच्या माध्यमातून आम्ही आता येथे प्रसाद घेणार आहोत. भंडाऱ्याची वाट बघतोय कधी चालू होणार आहे. लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही हे खडकेश्र्वर महादेव मंदिर म्हणजे जामखेडचं तुम्ही बघत आहात. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. तुम्ही सुद्धा आसपासच्या महादेव मंदिरामध्ये जाऊन नक्कीच तिथलं दर्शन घ्यावं अशी आमची देखील इच्छा आहे. तुमची मनोकामना भोलेशंकर नक्कीच पूर्ण करतील अशी आशा बाळगतो.
असं म्हणतात की ह्या महादेवाला आल्यावर आपली मनेच्छा पूर्ण होतात.
तो इच्छा काय होती?
माझ्या इच्छा काहीच नव्हती.
ज्याची इच्छा असेल त्याने खरोखरच इथं येऊन आपली इच्छा बोलून दाखवावी. ती नक्कीच
खूप दूर दूरचे माणसं येतात तिथं.
हे राहून राहून झुटका आणती, मग एकदाच बोलता येत नाही. आता बोल,
बोला, झालं माझं बोल.
बोला आता बोल.
झालं ना.
मित्रांनो, आसपासचा मंदिराचा परिसर आम्ही दाखवण्याचा नक्कीच तुम्हाला प्रयत्न करू. सुंदर असं नक्षीकाम हे या मंदिरामध्ये आहे. लहान गोपाळांसह मोठे वडीलधारी मंडळी देखील या मंदिराला भेट देत असतात. जामखेड आणि आसपासचा परिसर देखील या मंदिरासाठी आवर्जून येत असतात. आपापल्या तऱ्हेनं येथे दक्षिणा देखील देत असतात, कारण मंदिर जीर्णोद्धाराचं काम येथे सुरू आहे. आपण देखील सढळ हातानं येथे दक्षिणा द्यावी, जेणेकरून धार्मिक कार्यासाठी याची मदत होईल. फुलला फुलाची पाकळी देऊन आपण आपलं धार्मिक कार्य देखील वाढवू शकता. मित्रांनो, 2 दिवस संततधार चालू असल्यामुळं येथे आणि आज पावसानं उसंत घेतलेली आहे, त्यामुळे भाविक देखील इथे जास्त रीघ करत आहेत. एक सुंदर तऱ्हेचं वातावरण येथे निर्माण झालेलं आहे.
इकडून 2 मिनिटे ना.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत आहात, आम्ही दर्शनासाठी इथे आलो होतो.
आवाज दे ना.
याला त्या.
पुरातन
मित्रांनो, तुम्ही बी या जामखेडच्या मंदिरात या.
तिथं बघायचं का आपली इच्छा पूर्ण होणार. इच्छा.
कुठे?
मला सांगायची दे ना एक रुपया मग.
किल्ला होतं खरं.
पाहिलं नाही ना.
माहीत झालेली.
काय होती तुझी?
गर्दी तिथं लई.
सांगितलंच ते इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत.
ते आपल्या गावातली पोरगी आहे बरं ते.
गीता.
गीता आहे ती. नाव नाव गीता आहे का?
कोणती म्हणजे? कोणती?
ते तुझ्या आत्याचा फोन लागतो मामाचा. इथं द्यायला नाही डबल.
हा.
डबल पण लेकर झाले तिला.
नाही हो.
नाही ती.